सुपर हिट्स नाणी थ्री पॉईंट फायव्हड सेव्ह वर्ड वेलकम बॅक टू लाइट्स कॅमेरा ॲक्शन मी कलाकार श्रुती आणि आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी घेऊन आली आहे महाराष्ट्राची लोककला कुठल्याही चांगल्या कार्याला एक गोंधळाची आपल्याकडे प्रथा आहे आणि ही प्रथा पुढे नेणारे श्री अभिजित जाधव आज आपल्यासोबत आहेत हे तुणतुणं वाजवणं म्हणजे खरंच खूप मोठी कला आहे आणि ज्यांची पाचवी पिढी हे करती आहे असे श्री हरीश पाचंगी आपल्यासोबत आहेत पाहुणी आली घरा <Aware> जगदंबा माझी पाहुणी आली घरा पाहुली आली आली पाहुणी आली घरा जगदंबा माझी पाहुनी आली घरा अनाली आली पाहुणी आली घरा जगदंबा माझी पाहुणी सडा सारवन केले वाड्यात सडा सारवन केले वाड्यात हळदी कुंकान नदी विता मळवट भरून मोत्यान वागे मरा अंबाबाईचा मोत्यान वागे

आली घरा कोणालाही शांत नव्हतं कारण की इतकी एनर्जी तुमच्यामध्ये आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही सूर रावलाय ज्या पद्धतीने गायला तुम्ही दोघेही खूपच अप्रतिम खूप खूप धन्यवाद खूपच सुंदर आणि असं म्हणतात की शेवट कधीही गोड व्हायला हवा आणि आमच्याकडे अतिशय गोड शेवट आहे तो काय आहे ह्या ब्रेक नंतर कळेल ऐकत रहा माझ्या म्हणजे कलाकार श्रुतीसोबत लाईट कॅमेरा ऍक्शन नाईन्टी थ्री पॉईंट फायव्ह बजाते रहो